CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रुग्णवाहिकेचे अनावरण. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रुग्णवाहिकेचे नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष उत्तमभाऊ कापसे व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थित रुग्णवाहिकेचे अनावरण करण्यात आले. रुग्णवाहिकेची सेवा गोरगरीब गरजूंच्या सेवेकरिता निःशुल्क राहणार आहे. रुग्णवाहिका दूरध्वनी क्रमांक 9545962827, 8329020916. या सेवेचा सर्वात मोठा वाटा सामाजिक कार्यकर्ते व CT India News उपसंपादक मंगेश भाऊ गमे यांचा आहे. त्यांना व त्यांच्या टीमला अशा समाजकार्यासाठी CT India न्यूजकडून मानाचा मुजरा. रुग्णवाहिका अनावरण सोहळ्याला उपस्थित मान्यवर: शिवसेना उपजिल्हा प्रमुख मधुकरजी दळवी, कळमेश्वर तालुका प्रमुख नंदकिशोर जाचक, सावनेर विधानसभा प्रमुख सुरेशजी लंगडे, उपशहर प्रमुख विलास बारमासे व गुड्डूभाऊ पठाण, ज्येष्ठ शिवसैनिक बाबारावजी गोतमारे, राजू बोरकर, प्रदीप कटारमल, कमलाकर मानकर, नागपूरचे आरोग्यदूत योगेश भाऊ नासरे, सावनेर युवासेना तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ कामोने, बजरंग दल सावनेर तालुका अध्यक्ष चेतनभाऊ हेलोंडे, अनुग्रह तिडके, विपुल गुंडगे, अजय हिवराडे, विकास बागडे, ललित डेहरिया, आशिष ठाकरे, गौरव घोडे, धीरज बोळे, सतीश वानखडे, सूरज पाटील, जॉन अली जाफरी व इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्रामसह अजय हिवराडे.